Shri Swami Samarth Maharaj.
Shri Swami Samarth आदेश.
ओम सत्य महाराज. मग महाराज, खूप दिवस झाले, म्हणजे एक 2 आठवड्यापूर्वी वगैरे एक व्हिडिओ बघितला होता, ज्याच्यामध्ये कोणी संत रामपाल म्हणून आहेत.
संत?
हा, असं ते स्वतः म्हणतायत, जे स्वतः जेलमध्ये आहेत.
हां हां
पण एक विचित्र व्हिडिओ बघितला ज्याच्यामध्ये त्यांनी काय मेन्शन केलं की संत कबीर हे यांनी गोरक्षनाथ महाराजांचा साक्षात शिव जे स्वरूप, ज्यांनी इतके संत घडवले, अशा त्यांचा अपमान म्हणजे त्यांचं गर्वहरण केलं असं दाखवलं. आणि त्याच्यामध्ये पण त्यांनी कसं सांगितलंय की संत गोरक्षनाथ महाराज म्हणतात की मी त्रिशूळाच्या टोकावरती बसतो आणि मग संत कबीर आपल्या खिशातून काय रील काढतात आणि धागा वरती उडवतात आणि त्या धाग्यावरती बसतात. म्हणजे हे फार एकतर हास्यास्पद पण वाटलं आणि दुसरी गोष्ट म्हणजे कुठेतरी आपले गोरक्षनाथ महाराज म्हणजे जे साक्षात शिव आहेत त्यांचा अपमान झाल्यासारखं वाटलं, जे मनाला खूप खटकलं महाराज. मग त्याच्याबद्दल तुम्ही काही सांगाल तर फार बरं होईल महाराज.
हे कशावर ऐकलं तू बोलतो?
हे युट्यूब वरती पाहिलं महाराज.
युट्यूबवरती पाहिलं.
हा.
आणि प्रसार प्रचार कोण करते?
प्रचार करणारे त्यांचे कोण एक संत रामपाल म्हणून आहेत, जे बघायला गेलं तर आता जेलमध्ये आहेत. त्यांनी बरेच काही मर्डर वगैरेच्या केसमध्ये वगैरे ते अटक झाले त्यांना. असे व्यक्ती जे रेप करतात किंवा काही करतात असतील, काय त्यांच्याकडे काय घडत असेल गोष्टी त्यांना माहिती, देवाला माहिती. पण असं तुम्ही प्रत्यक्ष परमेश्वराचा अपमान करणं योग्य नाही ना महाराज?
बरोबर आहे. हा. ठीक आहे, काय हरकत नाही. जो तू प्रश्न केला, बरं झालं तू प्रश्न हा केला. आणि कसं असतं माहिती आहे का?
हा महाराज.
आता ही जी लोक आहेत ना, हे आता एक आहे रामपाल या आसाराम बापू बोला या तो राम रहीम बोला या अनेक कोणती राधी बिधी काय नाव आहे तिचं, काय नीच लोक आहेत काय माहीत बाबा. या लोकांनी आहे ना खेळ मांडला अक्षरशः अध्यात्म मार्गाचा, आणि यांना सपोर्ट आहे ना कोण करतंय ते ईश्वराला माहिती. आता अध्यात्म अध्यात्म राहिलाच नाही. याच्यामुळं काय झालं माहिती आहे का, अध्यात्म मार्गात आता तुम्ही आम्ही पाहतोय पुढे चार पैसे खर्च केले तर आम्ही मंडलाचार्य होतो, आम्हाला मोठे मोठे पदं मिळतात. आणि लोकांना काय वाटतं, अरे पूर्ण भगवी कपनी घातले, वैराग्याचं स्वरूप आहे, तर लोक पाया पडायला लागतात अशा लोकांच्या. आणि त्याच्यामध्ये हे असे काही जे असतात ते भोंदू, आता तू संत बोलला, हे संत नाही, हे एक पापी आणि एक भोंदू असंच समज. हे लोक काय करतात माहिती आहे का, मग अशा संतांमुळं सगळा अभ्यास करतात, अरे याच्यातच एवढे भोंदू भरलेत तर आपण जर भोंदूगिरी केल्यावर काय फरक पडतोय, लोकांना तर कसं पण फसवायचंच आहे.
लोक कसे आहेत माहिती आहे का? आपला समाज कसा असतो माहिती आहे का? तुम्हाला एक सांगतो मी. आपला समाज असा आहे ना, दगडीला पण देव मानतो. समजा दगडीला एखाद्याने शेंदूर फासला ना, त्याला वाटतं इथं काहीतरी आहे, तो त्याचं पूजन करून पुढे निघून जातो. म्हणजे एवढे देव भोळे आपली लोक आहेत. त्यामुळे हे लोक काय करतात माहिती का? आपल्या सनातन धर्माचा आधार घेऊन, आपल्या हिंदू संस्कृतीचा आधार घेऊन, काही हिंदू धर्मातले ग्रंथ वाचून आपले त्याला काय करतात माहिती का? त्याच्यातले काही गोष्टी उचलतात आणि स्वतःच्या मनाच्या लिहितात हे लोक. आणि मग समाज गोळा करायचा, थोडा पैसा त्यांच्यावर खर्च करायचा, थोडं कुठेतरी अन्नदान करायचं, मग लोक देव समजायला लागतात त्यांना. मग त्यांच्या पद्धतीने या गोष्टी मांडायला लागतात हे लोक. आणि मग काय करतात हे लोक? मग ह्या ज्या गोष्टी केल्या का यांनी, तर लोक यांना देव मानायला लागले का मग हे ना श्रीकृष्ण भगवानाला मानत, ना महाविष्णूला मानत, ना शंकर भगवानाला मानत, ना आदिशक्तीला मानत, ना आपले गणपती बाप्पा आहेत त्यांना मानत. हे फक्त स्वतःला देव समजतात. ज्यांनी आता ह्या भूतलावरती एक विचार करा, तुम्ही सगळ्यांनी विचार करा, या भूतलावरती ज्या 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 वेळेस पाप वाढलं तर देवानी त्यांचे अंश असणारे अनेक संत या भूतलावरती पाठवले. काय पाठवले? कारण की लोकांमध्ये सुधारणा होण्यासाठी. पण लोक सुधारले का? आता तू बोललाच नाही, रामपाल दुनियापाल हे स्वतःची काय करतात, हे स्वतःला देव समजतोय आणि गोरक्षनाथांचा अपमान केला, ते पण संत कबीरांचा आधार घेऊन. त्यांनी फक्त दोहे गायलेत. काय गायलेत?
दोहे गायले, खरं.
वेगळं काय केलं नाही त्यांनी, ना चमत्कार केला ना काय नाही केला. येतच नाही तर चमत्कार करणार कुठून? हे फक्त कविता गाऊ शकतात, त्याच्या पलीकडे काही करू शकत नाही. त्यांनी लोकहितासाठी, जनहितासाठी त्यांनी ते कार्य स्वीकारलंय. आलं लक्षामध्ये? त्यांना चमत्कार करता आले असते तर शिव गोरक्ष झाले नसते का?
खरंय.
माझं काय म्हणणं आहे सगळ्यांना, जर एवढे महान होते त्याच्यात दाखवा ना गोरक्षनाथ. बघ, जे काय फेरफार झालेत चरित्रांमध्ये हे लोकांनी केलेले आहेत. आता जे काय कबीर, जे संत कबीर आहेत त्यांच्या चरित्रामध्ये फेरफार झाले असणार 100%. अरे असं शक्यच नाहीये. गोरक्षनाथांचा गर्व तोडला, अमुक केलं, मग गोरक्षनाथांनी त्रिशूळवर बसले, त्यांच्या सिद्धीचा प्रयोग केला, मग यांनी धागा काढला खिशातनं, वर फेकला, धागा कडक झाला, मग ते धाग्यावर बसले, मग ते वरून बोलतायत, अरे ऐसे गोरक्ष हमने बहुत घडाये, शिव बहुत घडाये, शिव का अंत है, तुम कोण हो अमुक हो, मी त्यांच्या आधीपासून आहे. हे संत कबीर बोलले का? नाही, संत कबीर नाही बोलले. हे बोलणारे हे नीच वृत्तीचे पापी जसे हे आहेत ना, आता जे काही जेलमध्ये बसलेत त्याच कॅटेगरीतले आहेत, त्याच क्वालिटीचे आहेत, त्याच लेवलचे आहेत हे. म्हणून आज जेलमध्ये भाकरी थापतायत.
आलं लक्षामध्ये? कारण की यांना फक्त यांना मोठं व्हायचंय, पैसा कमवायचा आहे.
हा महाराज.
बघ, समाज झुकतो, झुकवणारा पाहिजे. काय पाहिजे?
झुकवणारा.
मग हे असे नीच वृत्तीची लोक उभी राहतात.
नाही, हे लोकांच्या भावनांशी खेळतात ना पण महाराज.
हा, बरोबर आहे ना. मग हे मग तेच सांगतोय ना, मग हे लोकांना कळायला पाहिजे.
हा, खरं आहे महाराज.
हे तर लोकांच्या भावनेशी खेळतातच आहे, पण ती भावनाचा अनादर होऊ नये हे लोकांना कळायला नको का?
कळायला पाहिजे.
लोकांनी किती श्रद्धा ठेवावी, किती ठेवून तो संत तरी वाटतो का तो रामपाल? गुंडा दिसतो तो.
नाही, अजिबात नाही.
तो लालू प्रसाद सारखा दिसतो, बघितला का तो?
हा महाराज, बरोबर आहे, खरं आहे ते.
सेमच दिसतो ना तसा.
तसंच तसंच दिसतं.
हा आहे का त्याला कुठे संतासारखा चेहरा चेहरा आहे का, या इतर काय आहे का? हा, कुठल्या संतांचे गुण आहेत त्याच्यामध्ये? काय वैराग्य धारण केले, काय प्राप्त केले, कुठे तप केलं याने बाबा? म्हणजे याला संत मानावं म्हणून आता फेरफार करतोय संतांच्या चरित्रामध्ये. मग याचा अभ्यास हे लोकांनी करायला पाहिजे. काय करायला पाहिजे?
लोकांनी करायला.
लोकांनी. आजही लोक अशा नीच वृत्ती लोकांना देव मानतायत. काय मानतायत? आणि ते लोक त्यांच्याच आश्रमामधून गोळीबार करतायत.
देव मानतात.
मी असं पण त्या युट्यूब चॅनलला बघितलं, त्याच्या आश्रममध्ये हत्यारं मिळाली मोठे मोठे.
हा महाराज, खरं आहे ते, मी पण ऐकलं ते.
हा, मग अशा लोकांच्या आश्रमामधून जर हत्यारं निघतायत, AK-47 दुनिया फोटी काय काय असतील गण, आपण काय बघायला गेलो, एवढे मोठे हत्यारं निघतात तरी लोक फक्त मागतायत त्यांना.
हम्म.
इनलिगल जे हत्यार आहेत म्हणजे तो गुंडा झाला, आतंकवादीच झाला का नाही तो?
खरं आहे.
मग तू कशासाठी पाळले, का बाळगले, कारण काय तुझं हे? एवढे हत्यार, इनलिगल हत्यार का बाळगली तू? जर तू स्वतःला देव समजतोय, नीच वृत्तीच्या माझ्या गोरक्षनाथांचा अपमान करतो. हा, गोरक्षनाथांबद्दल बोलायला गेलं तर अख्खं ब्रह्मांड त्यांना नतमस्तक आहे. आणि यांची पात्रता का गोरक्षनाथांची बराबरी करायची?
कधीच नाही.
आणि ते कबीरांची ढाळ केली या लोकांनी. काय केली?
हम्म.
त्यांचे दोहे वाचतात, लोकांना ब्रह्मज्ञान द्यायला लागतात. त्यांचे दोहे वाचतात, लोकांना ब्रह्मज्ञान द्यायला लागतात. कबीर असे बोलले, कबीर तसे बोलले, कबीर, अरे कबीरच बोलले का?
हम्म.
त्यांच्या व्यतिरिक्त दुसरे संत नाही आहेत का? त्यांचे चरित्र कधी वाचले का तुम्ही? ते संत होते, ते गोरक्षनाथांनी, गोरक्षनाथ शिवरूप आहेत आणि त्या शिवानी या भूतलावरती लोककल्याण कार्यासाठी हे कबीर बोला, अनेक संत महान संत होऊन गेले, त्यांना या भूतलावरती त्यांचेच अंश दे, तर लोककल्याणच्या कार्यासाठी त्यांनी या खाली पाठवलंय. काय पाठवलंय? जसं श्रीकृष्ण भगवान या मृत्यू लोकामध्ये मानव देह स्वीकारला, जसं रामचंद्र प्रभूंनी या मृत्यू लोकामध्ये मानव देह स्वीकारला, अनेक 9 अवतार झाले, त्यांनी मानव देहामध्ये अवतार स्वीकारले. कारण इथले नियम आहेत सृष्टीचे.
ह्या नियतीचा या मायामध्ये जो जो येतो याला मृत्यूलोक असं म्हटलं गेलेलं आहे. देवाने दाखवून दिलं मला पण मृत्यू आहे, म्हणून कोणी अगोचर होऊ नका, कोणी अतिशानी होऊ नका, स्वतःला देव समजू नका. परमात्मा एकच आहे, ते म्हणजे भगवान श्री स्वामी समर्थ आणि शिव गोरक्ष. आणि तेच स्वरूप राम आहे आणि कृष्ण आहे. काय आहे? वेगळं काही नाही आहे त्याच्यामध्ये. अरे आज ह्या महाराष्ट्रामध्ये अनेक 100तनं 90% लोक श्री स्वामी समर्थ महाराजांची उपासना करतायत. 100%च बोल, 100% गोरक्षनाथांना मानतायत. हा गोरक्षनाथ महाराष्ट्रात बाहेर तर किती असतील कोणाला माहिती,
खरं आहे महाराज.
करोडोंनी पडलेत असे भक्त. हे फक्त यांचे दोहे गात आहेत, पण नाथांचे मंत्र लोक घेऊन सिद्ध होत आहेत. गोरक्षनाथांनी काय ग्रंथ काय लिहिले असतील त्याच्यातले उचलून लोक संत झाले, योगी झाले, महान, आणि तेच तेच ग्रंथ वाचून तुम्हाला आम्हाला ब्रह्मज्ञान सांगायला लागले लोक. म्हणजे ज्याची पात्रता नाही, ज्यांनी कधी एक तास कुठल्या साधनेला बसलं नाही, कधी गुरु सानिध्यात बसले नाही, कधी गुरूंच्या आज्ञेचं पालन केलं नाही, फक्त आम्ही गुरु केले. अरे गुरु करून काय केलं? गुरूंच्या आज्ञेचं पालन केलं का? गुरु करून काहीच उपयोग नाही. गुरूंच्या आज्ञेचं पालन करणं म्हणजे गुरु तत्व पाळणं लय महत्वाचं असतं. हे कधी गुरूंच्या सानिध्यात राहिले नाही, यांनी गुरूंना तुच्छ लेखून हे देव झाले आणि काहीतरी त्यांचा प्रसार प्रचार चालू आहे. एवढ्या वर्ष गुरु, मग गुरूंची आज्ञा आली, तू दीक्षा देऊ शकतो, तू अमुक करू शकतो, तू तमुक करू शकतो. मग गुरुने सांगितलं का तू देव आहे म्हणून?
नाही कधीच.
हा, गुरु कधी सांगत नाही मी देव आहे. हा कोण सांगणारा? अरे अशी लोक जेलमध्येच चांगली दिसतात. काय दिसतात?
<laughs> जेलमध्येच बरं आहे खरंच.
हा, हे जेलमध्येच, आणि यांना दगडी फोडायला पाठवला पाहिजे. यांना असं आरामात नाही बसून द्यायचं. यांना दगडी फोडा म्हणजे जेव्हा घाम निघाल नाही सर्वसामान्य माणसासारखा, त्यावेळेस यांना कळालं जाईल ते. आणि यांनी जे सांगितलं, जे संत कबीर आहेत त्यांनी गोरक्षनाथांचा गर्व हरण केला, सोपं आहे का?
कधीच होऊ शकत नाही ना महाराज,
शक्य तरी आहे का?
शक्यच नाही आहे.
जे दत्त महाराजांना आकळले नाही, जे अनेक देवतांना आकळले नाही, जे कोणाला आकळले नाही, ज्यावेळी दत्त महाराज म्हणतायत अरे गोरक्ष मीच आणि दत्तही मीच आहे, काय बोलले? म्हणजे गोरक्ष दत्त आणि दत्त गोरक्ष, काय म्हटले ते? तुझ्यात माझ्यात काहीच भेद नाहीये.
एकच स्वरूप आहे.
कारण तू जे शिवरूप आहे ते मीच शिवरूप आहे, जे विष्णुरूप तुझ्यात आहे तेच माझ्यात विष्णुरूप आहे, जे ब्रह्मरूप तुझ्यात आहे तेच माझ्यात ब्रह्मरूप आहे. हे स्वतः दत्तात्रय भगवान म्हणाले, जे आपले स्वामी समर्थ महाराज आहेत ते. मग जर ईश्वर जर गोरक्षनाथांचं नाव घेऊ शकतात तर हे कोण ते माझ्या गोरक्षनाथांची विटंबना करणारे लोक आहेत?
खरं आहे ना महाराज.
हा, ज्या गोरक्षनाथांनी संत घडवले, महंत घडवले, योगी घडवले, संत कबीरांसारखे अनेक संत घडवले. अरे गोरक्षनाथ कधीचे आहेत मला सांगतो? अनादी कालापासून. अनादी का म्हणजे अंत नाही.
हे आता यांना जन्म मिळाला लोकांचं कल्याण करण्यासाठी. जे संत या भूतलावरती आले तरी लोक ऐकत नाहीत आणि यांचा आधार घेऊन यांची ढाल करतात आणि लोकांना काहीतरी आता लोक ऐकतात ना, हे दोहे बी अरे असं केलं आणि तसं केलं आणि ह्याव केलं, आपल्याला तर काय पाठ पण नाहीये, काय गरज पण नाही आपल्याला. आमचे संत तुकाराम महाराज काय म्हणाले? काय म्हणाले? स्वतःला देवाची उपमा दिली का? नाही दिली.
नाही, कधीच नाही.
तू देव मी भक्त ऐसे करी. काय म्हणले तुकाराम महाराज आमचे?
तू देव मी भक्त ऐसे करी.
ऐसे करे, नको नको तुझे ब्रह्मज्ञान, नको आत्मस्थिती भाव, मी भक्त तू देव ऐसे करे. हे तुकाराम महाराजांचं म्हणणं आहे. अरे कशाला पाहिजे कोरडं ब्रह्मज्ञान, हे गोजीर सगुण रूप पुरे, हे आमचे तुकाराम महाराज म्हणालेत. मग आमच्या संत जे संत आहेत, आम्ही संतांमध्ये भेदभाव नाही करत, पण आमच्या संतांनी कधी स्वतःला देवस्वरूप नाही म्हटलं. कधी मी देव आहे, मी कृष्ण आहे असे कधी आमचे तुकाराम महाराज म्हणले नाही, आमचे नामदेव महाराज म्हटले नाही, आमचे चोखोबा महाराज म्हटले नाही. हा, आमचे संत जनाबाई बोल, सखूबाई बोल, हे जेवढे झाले ना हे महान संत होऊन गेले. त्याच्यामध्ये आमचे ज्ञानेश्वर माऊली हे तर साक्षात महाविष्णू होते, नव्हते का महाविष्णू?
होते.
त्यांचं चरित्र तर अनेक, त्यांचीच गाथा, त्यांचं चरित्र ज्ञानेश्वरी वाचून आज कीर्तन प्रवचन सगळे चाललेत. तुकाराम महाराजांची गाथा वाचून कीर्तन प्रवचन चाललेले आहेत. मला सांग, हे वारकरी संप्रदाय नाथ संप्रदायापासून याची निर्मिती आहे. ज्या वेळेस मच्छिंद्राने बोध केला गोरक्षासी, गोरक्षाने बोध केला गहिनीशी, आणि गहिनीने निवृत्तीनाथ, निवृत्तीनाथांनी ज्ञाननाथांना, ज्ञाननाथांनी विसोबा खेचरांना, विसोबा खेचरांनी नामदेव महाराजांना.
गोरक्षनाथ,
मग परंपरा कुठून आली?
नाथ संप्रदायाची आहे मला
नाथ संप्रदाय. म्हणून श्रेष्ठ सगळ्या संप्रदाय असेल तो नाथ संप्रदाय. आता काही लोक नीच असतातच, कुठल्या समाजामध्ये, कुठल्या पंथामध्ये, कुठल्या धर्मामध्ये नीच लोक नाही आहेत.
सगळी.
जिथं जाशील तिथं घाण आहे, कचरा पडलेला आहे, आणि बोलतात ना एक कांदा सडला तर की बराके सोडून टाकतो, तसे घाण लोक पण आहेत. ज्या गोरक्षनाथाने संत घडवले, ज्या गोरक्षनाथांनी जिथे ज्ञानेश्वर माऊली निवृत्तीनाथ घडण्यासाठी वरदान दिलं माझ्या गोरक्षनाथांनी, बघा ना चरित्र वाचा तुम्ही, त्याच्यात आहे, त्यांच्या आजोबांना वरदान दिलं, असे असे पुत्र पोटी जन्माला येईल, माझं वरदान आहे म्हणून. आणि तीच पुत्र ही सगळी जन्माला आले आणि हे सगळे गोरक्षनाथांची माया होती. म्हणजे माझे गोरक्षनाथ महाराज किती बघ, माझा इष्टदैवत आहे म्हणून मी बोलतो असं नाहीये. अरे जे शिव आहे, ज्यांनी अनंत ब्रह्मांडाची उत्पत्ती केली, ज्यांनी अनंत ब्रह्मांड उत्पन्न करू शकतात परत, अशा अनंत ब्रह्म निर्माण करू शकतात, अनंत पृथ्वी निर्माण करू शकतात, ते शिव गोरक्षनाथ आहेत, ते शिव गोरक्षनाथ आहेत. एक अशीच घटना घडली. एकदा पार्वती माता शंकर भगवान सारीपाट खेळत होते. मी नाथ संप्रदायातलेच महायोगी होते, कानफाटीच होते, सदनाथ पंथातले. ते तर कधी खोटे बोलत नाही, तो खरा संप्रदाय आला.
नाही.
त्यांना असंच एखादा तुझ्यासारखा एकाने प्रश्न विचारला, बरोबर, स्वाभाविक आहे ना, मनात जो भक्त असेल त्याच्या मनात तळमळ निर्माण होते रे.
हा महाराज.
आणि मग हे अशी लोक असतात, तर त्यांनी या गोष्टींसाठी प्रश्न केला त्या योगीला. मग त्यांनी काय उत्तर दिलं माहिती आहे का?
हा महाराज.
देख बेटा, हे जे सगळे आज चरित्र आहे, जे काय गोरक्षनाथांबद्दल प्रसार प्रचार काय चालू आहे, हे सगळं खोटं आहे म्हणले. गोरक्षनाथांचा अंत नाहीये, ते अनंत आहेत, ते अनादी कालापासून आहेत. काय म्हटले?
अनादिकालापासून.
अनादी कालापासून आहेत. त्यांनी रामाला ज्ञान दिलं. त्यांनी राम तर ठीक आहे, परशुराम त्याच्या आधी होते, त्यांना ज्ञान दिलं. जी नर्मदा माता होती तिच्या आधीपासून गोरक्षनाथ आहेत बोलतायत, तिच्या आधीपासून. मग गोरक्षनाथ कधी होते, कुठे होते, कोणालाच माहिती नाही. फक्त आम्ही ग्रंथ वाचतो तेवढ्या पुरतं आम्हाला नॉलेज आहे. काय आहे? पण त्याच्या पलीकडे तर आम्हाला माहित नाही. मानवी बुद्धी आहे. मानवी बुद्धी काय, किती आत्मपरीक्षण करणार, किती तुम्ही वैज्ञानिक जीवनात जगणार, किती शोध लावणार, अरे बुद्धीचा स्फोट होईल तुमच्या.
खरं.
देवाचा अंत आहे का? देवाचा अंत कोणी पाहू शकत नाही. आणि तेच त्यांनी सांगितलं, देख बेटा, हे असं असतं, ज्यावेळेस आदिशक्ती पार्वती माता, अंबा माता, जी तुमची आमची आई, जगाची आई, ती आदिशक्ती, आणि जो जगाचा बाप आहे तो म्हणजे शिव, साम सदाशिव शंकर भगवान, ते दोघं सारीपाट खेळत असताना त्यावेळेस आदिशक्ती म्हणाली, ज्या ठिकाणी मी आहे त्या ठिकाणी तुम्ही आहात. काय म्हणले आदिशक्ती?
जिथे मी आहे तिथेच तुम्ही आहात.
तुम्ही आहात. आणि ज्या ठिकाणी तुम्ही आहेत त्या ठिकाणी मी आहे. काय म्हणले? त्यावेळेस शंकर भगवान बोलले, तू बोलली ठीक आहे, ज्या ठिकाणी तू आहेस तिथं मी आहेच, मी कुठं नाही बोललो, पण ज्या ठिकाणी मी आहे तिथं तू नाही आहेस.
ज्या ठिकाणी.
मग देवी पण संभ्रमात पडले, असे काय म्हणताय ते? अरे आम्ही बोलतात ना, अर्धांगी स्वरूप आहे, अर्ध स्वरूप आहे ना ते, नटराज रूप त्यालाच म्हटलं गेलेलं ना. आणि तेच नटराज रूप आज लोक ते नटराज रूपात पूजन करतात त्याचं. आणि मग देवी बोले, असं कसं काय म्हणू शकता तुम्ही? मग शंकर भगवान म्हणाले, बघ तुला खोटं वाटतंय ना, ते कोण बसले खाली? त्याला इथं कोणतरी योगी आहेत, तुमचे भक्त आहेत कोणतरी. अरे माझे भक्त नाहीये, मीच आहे तो बोलले. काय बोलले?
मीच आहे.
मीच आहे तो. आणि तो कोण आहे माहितीये का? त्याचं नाव आहे गोरक्षनाथ. कोण आहेत?
गोरक्षनाथ.
आणि तो शिव आहे. कोण आहे? मीच आहे तो. म्हणजे माझ्यात आणि त्याच्यात तीळ मात्र भेद नाहीये. म्हणून जिथं मी तिथं तू नाहीये. काय म्हणले? जिथं मी आहे तिथं तू नाहीये. तुला वाटलं तर परीक्षा पण घेऊ शकते तू जाऊन.
म्हणजे बघ, म्हणजे शंकर भगवान स्वयंभू तुमचा आमचा उद्धार करण्यासाठी गोरक्ष रूपामध्ये असे प्रगट झाले, कोणाच्या पोटी पण जन्म नाही झाला. काय ग्रंथांमध्ये उल्लेख आहे. पण आता जे Shri Swami Samarth त्यांनी काय लिहिले काय नाही लिहिले ते स्वामींना माहिती आहे. पण त्या सदनात जो होता योगी त्याच्या मुखात या गोष्टी ऐकल्या मी. आणि मग त्यांनी सांगितलं, म्हणजे जे गोरक्षनाथ अनादी कालापासून त्यांचा अंत नाही, ज्या शिवाचा अंत नाहीये, जे ओंकार स्वरूप आहे. आणि ते बोलतात शिवापेक्षाही ज्यावेळेस शिव नव्हता त्यावेळेस कबीर म्हणजे मी होतो, कबीर होता. ज्यावेळेस विष्णू नव्हता तेव्हा कबीर होता, ज्यावेळी हे नव्हतं त्यावेळी मी होतो. अरे काय लावलंय तुम्ही लोक? कुठल्या संतांनी असं म्हटलंय मला सांग. नाहीच बोलणार संत तरी नाही. आजही संत आहेत, महान संत आहेत. प्रेमानंद स्वामी घे, महान संत आहेत ना.
आहे.
हा, अनेक जे संत आहेत बरेच काय शंकराचार्य बोले, किती ज्ञान आहे यांना, कंठस्थ वेद आहे, सगळं सगळं कंठस्थ आहे ना. असे अनेक आहेत. मग ज्याला गर्व झाला त्याचं गर्वहरण झालंच ना त्याचं.
हो.
त्या काळात पण गर्व झाल्यावर त्याचं गर्वहरण होतच ना. आणि ते गर्वहरण करणारे गोरक्षनाथ आहेत. गोरक्षनाथांचं कोण गर्वहरण नाही करू शकत.
नाही.
अरे देवाची लीला कोण जाणू शकतं का?
नाही.
हा, अरे ज्या वेळेस श्री राज्यामध्ये जायचं होतं गोरक्षनाथांना, त्या हनुमंत आणि गोरक्षनाथांमध्ये मध्यस्थी करायची होते, रामचंद्र प्रभूंना यावं लागलं. रामचंद्र प्रभूंनी विनंती केली गोरक्षनाथांना, तरी गोरक्षनाथ आकळले नाही. तरी रामचंद्र प्रभू हात जोडून पुढे निघून गेले. काय निघून गेले? त्यांना माहिती आहे नाथ आहेत, कोणालाच आकळणार नाही. प्रभू रामचंद्रांना तुम्ही आम्ही तर ब्रह्मांड नायक मानतो ना, तुमचं आमचं आराध्य दैवतच ना ते, पण काय वेगळं काय आहे का? आपले सगळे देवता आपले आराध्य आहेत, वेगळं नाही, प्रत्येक देवताचं नाव आपल्या मुखात येतं. त्याच्यामुळं गोरक्षनाथ सर्वात श्रेष्ठ मानले गेलेले. ज्या वेळेस परशुरामांनी ज्या वेळेस अनेक सृष्टीचा अनेक 21 वेळेस सृष्टीचा विनाश केला, काळाला अधीन केलं, त्यावेळेस काय म्हणाले, त्यांनी प्रार्थना केली दत्त महाराजांना, मला याच्यातनं कोण बाहेर काढेल? दत्त महाराजांनी गोरक्षनाथांची वाट दाखवली, तू जा इथे, हा तुला मार्ग दाखवेल, कारण तो मीच बसलेलो तिथे. आणि गोरक्षनाथांनी परशुरामांना त्याच्यातनं त्या पापातनं बाहेर काढले. त्याला मी एवढं पाप केलं, जा माफ झालं तुझं, असं केलं मी, जा माफ झालं तुझं. कोण करू शकते? गोरक्षनाथ. गोरक्षनाथच करू शकतात. नाही तर मग आजपर्यंत संत कबीरांनी अमर केले असतील लोक सगळी. अरे काहीतरी खोटं नाटं बोलू नका.
अशा अनेक संत महंत माझ्या गोरक्षनाथांनी घडवलेले आहेत. आणि हे पापी लोक आहेत, हे नीच लोक आहेत, यांचं ऐकू नका. हे लोकांमध्ये संभ्रम निर्माण करतात, तुमच्या आमच्यामध्ये वाद लावून देतात आणि आम्ही भांडत राहतो, आमच्या ग्रंथांवर आम्ही संशय ठेवतो, त्याच्यामुळं आमचा सनातन धर्म मागे येत चाललाय. काय येत चाललाय?
सनातन.
मागे येत चाललाय. हे कोणामुळे? ह्या पापी लोकांमुळे. स्वतःला संत समजतात ना, मी स्टार्टिंगलाच हसलो, अरे संत हाच आहे का नीच? हे संत नाही आहेत, हे पापी दैत्य लपलेले त्याच्यामध्ये, हे नीच लोक लपलेले. हे काय काय कांड करत असतील आश्रमामध्ये तुम्हाला आम्हाला काय माहिती?
नाही माहित पडत खरंच.
आज त्यांच्यावर कितीतरी केसेस आहेत, काय काय लावलेले आहेत, तरी अजून लोक त्यांना फॉलो करतायत. लोक एवढे बिंडोक आहेत. हा,
ही आंधळी भक्ती झाली ना महाराज.
आंधळी भक्ती काय, अंधश्रद्धा झाली, डोळे झाकून भक्ती करतात ते. म्हणून चहा फुंकून प्यावा लागतो, नाही तर चटका लागणार झटकनी ओठांना, आणि मग ओठ भाजले का म्हणा जेवता पण येणार नाही, काहीच करता येणार, तोंडच भाजणार. म्हणून गुरु करायचे तर पारखून करा, अन्यथा त्यापेक्षा तुमच्या इष्टदेवते सेवा करा, कुळाची सेवा करा. सगळे फसवायलाच बसले या जगामध्ये. आणि म्हणून गोरक्षनाथांची बराबरी कोण करू शकत नाही. हे जे तुझ्या मनामध्ये जी तळमळ आहे ना, तू भक्त आहेस म्हणून तुला हृदयाला लागलं, आणि जे तू बोलला तीच तळमळ माझी पण आहे. आणि अशी लोक कधीच सुखी राहणार नाही. म्हणून तर गोरक्षनाथने विटंबना केलं. आज काय भोगतायत?
जेल.
जेल भोगतायत ना?
जेलमध्ये
जेलमध्ये आज तिथं शिळ्या भाकरी खात असेल, माग तिथं भीक, आणि तिथं आता कर तुझा प्रसार प्रचार. ते कैदीचं लय विचित्र असतात, कुत्र्यासारखे मारतील तुला धरून तिथे. तिथं पण भक्त आहेत. म्हणजे असे लोक विचित्र आहेत, हे कधी सुधारणार नाही, हे देवांचीच विटंबना करणार, लक्षात ठेवा. म्हणून अशा लोकांकडे लक्ष द्यायचं नाही, दुर्लक्ष करायचं, अशांना महत्व पण द्यायचं नसतं.
होय महाराज.
या पापी लोकांना महत्व द्यायचं नाही. पण हे प्रश्न विचारला उत्तम केला पाहिजे, उत्तर तर द्यायला पाहिजे ना. ठीक आहे, अनेक युट्यूबरवाल्यांनी दिले असतील, पण मी माझ्या पद्धतीने दिले. आम्ही नाथ संप्रदायामध्ये आहोत, आम्ही नाथांची सेवा करतो, आम्ही नाथांचा अनुभव घेतलाय. तो काय असाच घेतलाय का? मला तर कधी संत कबीराचा अनुभव आला नाही, कुठल्या संताचा अनुभव आला नाही, येणार पण नाही. त्यांचं कार्य होतं तेवढे केलं, निघून गेले ते.
निघून गेले.
अनुभव फक्त देवतांचे येतात, लक्षात ठेवू. तू संतामध्ये देव पाहू शकतो, पण देवात संत नाही पाहू शकत. बरोबर का नाही?
खरं आहे ना महाराज.
माझं म्हणणं काय, संतात देव पहा, पण देवात संत नाही पाहू शकत तुम्ही. देव तो देवच असतो आणि संत तो संतच असतो. नाही तर हे सगळे संत बिथरतील, सगळे स्वतःला देव समजायला लागतील आणि लोकांच्या आणखी लुटमार होणार.
खरंय.
अरे सत्य राहिले का आता? एवढे चांगले चांगले मोठे मोठे योगी आले, स्वामी जनार्दन आले, अमुक आले, कधी स्वतःला देव समजले नाही, भक्त म्हणून राहिले. आणि महान योगी आता इथं बसले तर कुठं गायब व्हायचे. असे संत आहेत आपल्याकडे, आजही आहेत, आजही योगी आहेत असे.
किती महान संत होऊन गेले. काही लोक आता आमच्या स्वामी समर्थांची मग बराबरी करतात, एवढे नीच लोक आहेत. हा, ज्यांनी अनेक ब्रह्मांडाच्या देवतांची पळापळ करून टाकली. एका देवताला तुम्ही बखर वाचा स्वामींची, समजेल मग तुम्हाला. स्वामींची बखर तर वाचा तुम्ही आमच्या, मग कळेल. आणि गोरक्षनाथाचं नीट चरित्र वाचावं मूर्खांनो, त्यावेळेस कळेल गोरक्षनाथ काय आहेत ते. उगाच काहीतरी बोलायचं, कोणाची काय बोला, हो गोरक्षनाथ बाळ ते अमुक ते ते गिरनारवरती पण मी ऐकलं, विठ गोरक्षनाथांचा अपमान करतात काय काय लोक. नाही हो, ते असेच तिथं गेले आणि तिथं पाया पडले, या बाळाला तुमचं दर्शन होऊ द्या, अशी लोक मी माझ्या कानाने ऐकले युट्यूबला. अरे काय नीच लोक आहेत, किती विटंबना कराल. त्याच दत्त महाराजांनी सांगितलं, अरे मीच दत्त आणि मीच गोरक्ष आहे. इतकी बावळट लोक आहेत ना, स्वतःचं महत्त्व वाढवण्यासाठी काहीही बोलतील. मी समाजाला माझं एकच आव्हान आहे, नाथ संप्रदाय सगळ्यात श्रेष्ठ आहे. गोरक्षनाथ हे साक्षात शंकर भगवान आहेत, महाविष्णू आणि ब्रह्म तेच आहेत आणि त्यांच्या पुढे कुठलाही देवता नाही. अनेक देवता स्वार्थी आहेत, त्यांची पूजा केली तर ते आशीर्वाद देतात. तसे माझे गोरक्षनाथ नाही आहेत. नुसतं नाम घ्या, घेऊ नका, मनात आठवण ठेवा, ते कधी कोणाचं
अहित करत नाही.
अहित करत नाहीत, हितच करतात, एवढं लक्षात ठेव. आणि हे देवता आता इंद्र देवताचे मागच्या वेळेस गोवर्धन पर्वत श्रीकृष्ण भगवानांनी का उचलला? तर इंद्राची पूजा नाही केली म्हणून इंद्राने पाऊस पाडला, लोकांच्या हलाल केली, त्याची पूजा नाही केली. लास्टला दया कोणाला आली? माझ्या श्रीकृष्णाला आली. गोवर्धन पर्वत एका करंगुळीवर उचलला, सगळ्या गोरगरिबांना आधार दिला आणि इंद्राचा गर्व मोडून काढला. तो ईश्वर पाहिजे, तेच माझे गोरक्षनाथ आहेत. दयावंत, क्षमा, शीलता सगळं त्यांच्या बोलतात ना, अरे ईश्वरच हे करू शकतो. हे काय गर्वात राग येईल काय? काय मला वेद पाठ आहेत, मला अमुक पाठ आहेत, माझ्या पुढे कोण बोलू शकत नाही, मी शास्त्र अर्थ करू शकतो, मी अमुक, याला अहंकार आणि गर्व म्हटलं गेलेलं आहे. आणि गर्वाचं हरण होतच, लक्षात ठेव. म्हणून आहे ना यांना संत म्हटलं गेलेलं नाही. आणि मी कधीच कोणाच्या पाया पडत नाही. मी फक्त माझे स्वामी समर्थ महाराज भले, माझे गोरक्षनाथ आणि माझे गुरु भले. कोणाच्या संतांच्या भेटीला पण जात नाही, कोणाच्या त्याचा गर्व वाढण्यापेक्षा गेला तेल लावत तिकडं. माझे स्वामी भले मी भला. ज्याला यायचं त्यांनी मठात या, दर्शन घ्या, निघा पुढे जाऊन. कशाला उगाच त्यांना मान सन्मान द्यायचा? उगाच नाटकं यांची दुनियाभरची बघितले मी, लय डोळ्याने बघितलेत. खूप अहंकार यांच्यामध्ये भरलेले आहेत आणि लोकांना ब्रह्मज्ञान सांगतायत. काय ब्रह्मज्ञान आहे? सगळे खोटे संत भरलेले आहेत आता, चुत्या बनवायचे धंदे, इतके विचित्र आहेत. म्हणून आहे ना लक्षात ठेव, गोरक्षनाथच मूळ ब्रह्म आहेत, तेच सनातन आहेत, तेच निरंजन आहेत, तेच जती आहेत.
महाराज.
त्यांच्या पुढे कुठलाच अंत नाही. आणि संत कबीर एक संत आहेत, त्यांनी दोहे गायले, त्यांनी दोह्यांमधून त्यांचे काय मनात जे काय होतं ते मांडलं समोर आणि ठीक आहे. आणि ते लोक घेतात आणि बोंबलं सुटतात. ते का आमच्या मनावर नाही बिंबणार ते, समजलं का? आणि आम्ही मानणार पण नाही त्या गोष्टी. ज्याला मानायचं त्यांनी माना. हा, आम्ही ठीक आहे, संत कबीर होते मानलं, आहे संत आहे, ठीक आहे, काय हरकत नाही, आम्ही काय त्यांची विटंबना करत नाही. पण त्याच्यात जर त्यांच्या चरित्रात कुठे अपमानस्पद येत असेल तर आम्ही मानणार नाही. आम्ही आमच्या देवताचा अपमान खपून घेणार नाही.
नाही.
हे 100% काळ्या दगडीची पांढरी रेख आहे. असो, अजून काय विचारायचं तुला?
बस महाराज, तेच विचारायचं होतं. म्हणजे तुम्ही जितक्या सुंदर प्रकारे समजून सांगितलं, खरंच ऐकून छान वाटलं. आणि हे सत्यच आहे ना माऊली, की म्हणजे सगळ्यांसमोर यायला पाहिजे.
हो.
म्हणून म्हटलं एकदा तुम्हाला विचारतो महाराज की हे नक्की काय आहे? हे असं उगाच स्वतःच्या पोळ्या भाजण्यासाठी प्रत्यक्ष परमेश्वराचा अपमान करणं कितपत योग्य आहे, तुम्हीच सांगा महाराज.
नाही, बरोबर.
नाही आहे ना महाराज?
नाही नाही, चुकीचंच आहे ना. मी तेच सांगतो ना, हे सगळे लबाड आहेत, हे भोंदू आहेत. यांनी तर खरं सनातन धर्माचा अपमान केला. सनातन धर्माला नाव ठेवणारे यांच्यामुळे उभे राहत आहेत.
अपमान. खरं आहे महाराज.
हा, आणि यांचा मोठा काहीतरी हातखंडा आहे. हे लोक सनातन धर्माला बदनाम करायच्या मागावरती आहेत. हे थोडी हिंदू आहेत. हे हिंदूत राहून वेगळे काहीतरी वेगळा धर्म स्वीकारला यांनी, म्हणून तर एवढे अपमानास्पद शब्द आणि काही टाकतायत युट्यूब चॅनलवरती. हे हिंदू होऊच शकत नाहीत. ज्यांनी गोरक्षनाथांना अनेक देवतांना नाव ठेवतायत, हे होऊ शकत नाही, हिंदूच नाही आहेत, हे बाटलेले ते. आणि हे भोगणार का? आणि भोगतायत ना, कुठे सुखी आहेत दलिंद्रे, नीट राहणार पण नाही नीच लोक हे. जाऊ दे, त्यांची कर्म त्यांच्याकडं भोगतील. एक चांगलं वाईट कर्म, चांगलं किंवा वाईट कर्म असतात. वाईट कर्म तर इतके वाढवलेत, सुटेल का नाही याची पण गॅरंटी नाही. आणि सुटला तरी गटरीचं पाणी प्यायला जाईल त्या वैतरणी नदीमध्ये. जन्मजन्मी नरकाचा धनी झाला. असो, त्यांची कर्म त्यांच्याकडे. Shri Swami Samarth शिव गोरक्ष.
ओम सतनामादे Shri Swami Samarth Maharaj.